हो सामान आहे का सामान? हो बॅगा आहे का? आयला विदाउट तिकीट दिसतायत.
ए दीदी,
जय बाई जय. भाई कुठे जाणे, कहा जाना है?
कुठे नाही.
कुठे नाही. marathi. वा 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 वा. ओ तुम्हाला परवाचा त्रास होईल, पण बॅगा बाहेर कसे गेल्या कळायचे बी नाहीत. आणि इकडं
आम्हाला हमाल नकोय, तीनच तर बॅग आहेत.
बॅगा तीन और आदमी दो, ये बहुत नाइंसाफी है रे. लोक लाईन लावून उभी असतात, मी बॅगा उचलावेत म्हणून, आणि तुम्ही नाही म्हणताय होय.
अरे
हे माझं इन्सल्ट आहे. बाहेर या, या या बाहेर या, या तुम्ही, या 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 या.
आई,
अहो तुम्ही पाहुणे मंडळी, तुम्हाला त्रास देऊन कसं चालेल? अजिबात काळजी करू नका. या एकावर एक अशा बॅगा ठेवतो आणि मस्क्यासारखे घेऊन जातो बघा. आतल्या सामानाची अजिबात काळजी करायची नाही. हा, का सामान असेल तर फुटायचं नाही, हिरे माणिक मोती असतील तर हरवायचे नाहीत. आणि सांगतो, तुम्ही जर बॅगेत बसाल ना, तुमच्या पोटचं पाणी नाही हलायचं.
बरं बरं ठीक आहे, दोन रुपये देऊ फक्त.
<laughs> काय राव तुम्ही दोन रुपया? अहो दोन रुपयात बॅगेचं कुलूप तरी जाईल का स्टेशनाच्या बाहेर? नाही आता सकाळपासून तुम्ही पहिलं गिऱ्हाईक आहात म्हणून नाही सांगत, पण काय बायकांचा स्वभाव म्हणजे विपरीतच. हा, बोलायला लागल्या तर दोनाचं चार करतील आणि खरेदीला गेल्या तर दोनाचं एक. हा नाही म्हणजे आता तुमच्याबद्दल मला खात्री आहे बघा. म्हणजे एवढ्या मोठ्या घरच्या तुम्ही बॅगा पण पोच दिसत्यात आणि दोन रुपया. हा आता तुम्ही म्हणताय तर नेतो दोन रुपया. तुम्ही दोघींनी जर दोन दोन रुपये दिलेत तर होत्यात चार रुपये, होत्यात का नाही? म्हणजे काय, एक रुपया पाच आण्याला एक बॅग पडती. म्हणजे तशी पडत नाही हो, ती आमची बोलायची वार्ता आहे. आता एवढ्या मोठ्या घरच्या मुली दोन रुपये म्हणजे इज्जत का सवाल आहे हो. माझ्या नाही तुमच्या.
बरं बरं, चारच रुपये घे, सोडू नकोस.
हा तेच म्हणतोय मी. म्हणजे कसं बॅगेचा बी मान ठेवल्यासारखं होतंय आणि इज्जत का सवाल पण राहतोय. चला पिकी पिकी.
जयू, हा चुकून हमाल झाला असं नाही वाटत तुला? <laughs>
ए टॅक्सीवाल्या, सामान सगळं ठेवलंय बरं का. अगदी नव्या नवरीवाणी घेऊन जा. म्हणजे बॅगा म्हणतोय मी, लई पॉश बॅग आहेत. या या मॅम साहेब, या या, बसा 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 बसा, आपलीच टॅक्सी आहे.
उगीच बडबड करतो, चार पैसे जास्ती कमावशील जरा कमी बडबड केलीस.
ते आमच्या हमालीच्या धंद्याचं काही खरं नाही हो आजकाल. अहो पॅसेंजर प्रवासामध्ये किती बी थकलेला असला तरी बजरंग बलीचं बळ अंगात येतंय आणि स्वतःचं सामान स्वतःच उचलते हो. अशी जर हमाली चालायला लागली तर आम्हाला सलून काढायला लागल. नाही बोलण्याची वार्ता काय, दुसऱ्याचं डोसका हातात घेऊन केस कापण्यापेक्षा स्वतःच्या डोसक्याचा उपयोग केलेला काय वाईट आहे का नाही? सांगा बघू.
मला सांग, तू नोकरी करशील?
नोकरी आणि मी काहीतरीच काय मॅडम, माझं शिक्षण माहितीये का? पहिली सहा महिना नापास झालो तेव्हापासून शाळेचं तोंडच नाही बघितलं. कोण नेलं नोकरी अडवण्याला?
हे माझं कार्ड, त्याच्यावर पत्ता आहे माझा, शोधून काढ आणि ये.
इंग्रजीत आहे. ठीक आहे, ते चिंत्या दादाला विचारतो आणि येतो. तांकू तांकू. ओ बजरंग बली की भाऊ, आलो आलो मॅडम येतो.
हा.
बजरंग बली की भाऊ मॅडम येतो देतो देतो ना ते दहा रुपये सुट्ट.
हा? आ, हो. हे घे, राहू दे.
जय बजरंग बली की. ओ पॅसेंजर भाऊ थांबा, आमच्या पॅसेंजर दिसतोय, काळजी करू नका, पाच सहा सीट रिझर्व आहेत आमच्याकडे, चांगली सीट देतो.
चल चल.
चला ओ मॅडम येतो, सापडला मावळा.
हा तरुण माझ्या हातात फक्त सहा महिने सापडू दे, याला दुसरा सुपरस्टार करीन.
<laughs> डोकं बिकं ठिकाणावर आहे ना तुझं? या हमालावर इतका विश्वास? काय दिसलं तुला या अडाणी माणसात?
कोण आहे? कोणच नाही. चल,
मी आहे मी आहे मी आहे मी
कोण पाहिजे?
ते ते पटवर्धन बाई इथंच राहते ना?
काय पाहिजे?
हो, इथेच राहतात.
हा
काय काम आहे?
काम आहे ते तर करायला आलोय, म्हणून तर भेटायला बोलवलंय. आता भेटल्याशिवाय कसं सांगणार काम काय आहे ते, नाही का? हे कार्ड बघा, गाळून घेतो, येडच आहे.
बघू. काढता मॅडमच आहे.
हा, मग आत यायला हरकत नाही.
आयले केस पांढरे झाले या वयात.
चप्पल काढ आणि आत ये, चल.
हे चोरणार नाही ना कोण?
एक
नाही तुमच्याकडे पण वाटते तसं म्हणून म्हटलं.
मामूल,
आईला नोकर दिसतायत पण रुबाब केवढा.
चला चला चल.
चला, आम्हाला दिसतोय, लक्ष ठेव.
सामान उचलेल तू पण.
हम्म,
मी पण मी कशाला तुमच्यात नाही.
बस तिकडे.
हा बसतो की.
हा. हा.
आईला हमालपुराच्या धावतो तुम्हाला बरोबर. फुलं दिसत्यात, वास घेऊया. ही आई हे कोण? आईला माणसाचं धड नाही, असं बसलं ऍ करत. आपण बसूया बाबा. असं बसायचं वय? बसतो की, सांगा मला. असं बसायचं. आईला बाईच्या अंगावर कापडच नाही, लाज नाही वाटत होय तुला? आयला काय काय जमा केलंय घरामध्ये, माणसं कमी सामान जास्त. इथं बी अंगावर जातीस होय? थांबता आवतो तुला बरोबर. इकडं पण आलीस होय? हा हा तुझा पिच्छा सोडावा म्हणून इथं नोकरी करायला आलो हो. माग हे मांजर जरा लक्ष ठेव आमच्या गाडीवर पळते. हॅलो ड्रायव्हर, आयला अरे तुम्ही इथं आलात होय ना?
काय झालं रे?
अरे वा वा वा, माझ्यासारखं नोकरी मागायला आलाच वाटतं.
नाही हा.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं सांगायचं नाही मला येत नाही गाडी म्हणून सांगायचं, समज येतंय.
नाही
सकाळी गाडी पुसतोय, संध्याकाळी पुसतोय.
नाही
नाही पहिल्यांदा आलायस ना म्हणून म्हणलं.
नाही काय नाही काय माहितीये का, मी इथे लहानपणापासूनच म्हणजे
काय लहानपणापासूनच तिकडे काम आलायस होय?
अरे
हा म्हणजे यांच्या जवळच दिसतोयस कोणतरी मित्र दिसतोय वडिलांचा. काय नाव काय म्हटलं तुझं?
माझं नाव पटवर्धन.
पटवर्धन. अरे मग यांचाच पाहुणा दिसतोयस की. म्हणजे हिच्या वडिलांचा भाऊ म्हणायचा की वडील भाऊ म्हणायचा? म्हणजे काय भावाचा वडील म्हणजे तू आजोबा झाला का नाही?
नाही काय बरोबर आहे.
आली आली जय बजरंग बली.
हे बघ मी तुला
आली आली आली, उठ उठ, बसू नका. सलाम सलाम कर, सलाम.
मी म्हटलं होतं ना तुम्हाला, तो हाच.
आवरू लवकर पण.
हा, यांची माझी ओळख झाली की बाहेरच भेटले होते. हो काका, सांगा की त्याला लाजतायत लाजतायत, हाफ चड्डी घातली ना उभं लाजतायत.
काका
काका,
बघितलंस आपण किती बावळट आहोत हे दाखवून देतोय.
ते माझे वडील आहेत, कर्नल पटवर्धन.
हा वडील कर्नल, मग आधी ना सांग. वडील वडील वडील, तुम्ही वडील मी ढील.
काय रे ढील काय?
वडील वडील म्हणजे आमचेच बाप म्हणते त्याला. वडील वडील.
काय रे, राहतोस कुठे तू?
ते बघा आमच्या अमलपुरात राहतोय मी.
आणि शिक्षण
आता शिक्षण बघा, पहिली सहा महिना नापास झाल्यापासून शाळेचं तोंडच नाही बघितलं. बापानं काय केलं, बोजा उचलायला लावला. हा, तेव्हापासून ठरवून टाकलं या टाळक्याचा उपयोग अक्कल हुशारी करायला वापरायचा नाही.
म्हणजे?
आता शाळा म्हटली म्हणजे बघा सिग्नल आठवतोय. आता आमचं डोसकं आणि शाळेच्या मास्तरचा हात यांचा नेहमी ऍक्सिडेंट व्हायचा.
तो कसा काय?
असा मार खाऊन टाळकं एवढं टणटणीत झालं तुम्हाला सांगतो. कोणत्या बी वजनाचा बोजा उचलायला सांगा, उचलायला तयार. अगदी तुमच्या वजनाचे बी उचलतोय.
हा?
Good good. Nandini, तुला खात्री आहे माणसाबद्दल? त्याची भाषा पण किती अशुद्ध आहे. काय संस्कार करणार तू सहा महिने त्याच्यावर?
सहा महिन्यात नंदिनीच याच्यासारखं बोलायला लागेल. करून छान, घेऊन छान, जाऊन छान.
काळू बाळू पण हसून छान राहिले.
मला खात्री आहे, फक्त सहा महिने.
अगं जरा विचार कर, कुठे हा फाटका दरिद्री हमाल आणि कुठे तो.
कोणती हो?
अगं त्यापेक्षा तू अमिताभची मनधरणी केलीस तर तो सुद्धा काम करेल तुझ्या फिल्ममध्ये.
छे छे, ते शक्यच नाही.
वेल नंदिनी, तुझी खात्रीच असेल तर होईल तुझ्या मनासारखं. राहू दे त्याला इथेच, तो आपल्या आउट हाऊस मध्ये राहील. Okay, all the best.
Yes, thank you.
चल जयू, चल.